त्या पिरियडमध्ये जे आपण फळं धरेल त्यालाच मित्रांनो भाव गावेल. आजच्या दिवशी मार्केटला जावा, तुम्हाला सफरचंद महाग दिसते, पण तुम्ही जी आतली दुसरी जर सफरचंद घेतली ना मित्रांनो, ते कोर रॉटिंगच्या समस्या असतात, आतनं खराब निघत असतात बरं का ते सफरचंद. हे आपली नॅचरली आहेत, आपल्या झाडाला ही फ्रेश माल असतो, फ्रेश माल असतो बरं का मित्रांनो आपल्या इथला. फळं कसे आहेत बघा मित्रांनो, तगडी बियाणं ह्या वर्षी. सेटिंग पण चालू आहे ते बरं का अजून. बघा ह्या ठिकाणी बघा फ्लावरिंग चालूच आहे, प्रत्येक ठिकाणी 2-4 2-4 फळं लागलेली आहेत. दुसऱ्या बी झाडाकडे जाऊयात, पाहूयात कसे आहेत काय आहे. बघा ह्या ठिकाणी पण पहा, इकडे पण फ्लावरिंग स्टार्ट आहे. काय झालं मित्रांनो, 40-50 फळं जरी लागली तरी खूप सफिशियंट आहे बरं का. ह्या वर्षी थोडंसं धुक्यामुळं आपलं गणित बिघडलं नाही तर कार्यक्रम टप्प्यात होत होता बरं का. असो तरी पण हार मानायची नाही. इकडे बघा फळं मित्रांनो, ही बाग पण कशी दिसते बघा मित्रांनो. आपला हा पण हाराळ ठेवलेला आहे बागात बरं का. थोडंसं त्याच्या मागची कारणं पण तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेली आहेतच आपण. आहेत झाडाला 2-4 2-4 फळं, कुठं 15 आहेत, कुठं 20 आहेत, कुठं 25 आहेत. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी क्लस्टर आता निघायला लागले, ह्या ठिकाणी परत फ्लावरिंग होणार. वर इकडे सेटिंग बघा 4-4 फळांचं आहे. हो इथले बी. हे आता हे छोटंच पीक फळ आहे बरं का मित्रांनो, हे डोरासाठी गोल्डनचं आहे. तोडून पाहतो मित्रांनो बरं का, लय छोटं आहे बरं का, एक 2 5 7 10 ग्रामचं असेल, 10-15 ग्रामचं. कमी कालावधीमध्ये पक्व झालेलं आहे हे. मग हे पहा मित्रांनो, हे बारीक बारीक काळे हे वरच्या बोटापाशी जे दिसतात ना, हे हो, हे बोट हलवते तिथे ते बी बनायला लागलेले आहेत. आणि हे अजून बी बनलेले नाही आहेत, लहान आहेत. आणि चव खरंच एकदम उत्कृष्ट आहे बरं का. माझे तुम्हाला वाटायचं की माझी बाग आहे आणि मोठं बोलतो, अजिबात नाही. अशी चव चॅलेंज आपली तुम्हाला मिळणार पण नाही. शेवटी टेस्ट ही टेस्टच राहणार आहे. आणि ज्याने ज्याने मापल्यातली फळं खाल्ली आहेत त्यांना सांगायची काही गरजच नाही मित्रांनो. खरंच सॉलिड टेस्ट आहे, एकदा चटक लागली की लागलीच, त्यांना फळच मागितली पाहिजे काय. बघा हे बघा कसे आहे साईज मित्रांनो, साईज पकडतं बरं का. झाडांना थोडा वेळ द्यावा लागणार आहे आपल्या वातावरणात. आणि कसं असतं 40 पानामागं मी तुम्हाला आता नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये ती निश्चितच सांगेल. तर असंच हो का हे मित्रांनो, हे काळे काळे डाग दिसतात का नाही मित्रांनो, बारीक बारीक, तर ते सफरचंदचे बी बनायला लागलेले आहेत, पण ॲक्च्युली बी नाही आहेत ते. हे सॉरी, बी म्हणजे लहान आहेत, बी सुईच्या टोका एवढे. आणि खायला मित्रांनो खूपच सॉलिड आहे बरं का. हो का, आतनं बघा, खूप भारी लागते ना मित्रांनो. खरंच फ्लेवर ते फ्लेवरच आहे आपल्यातल्या फळांचा. आणि निश्चितच मित्रांनो लवकर मी आपल्या सेवेसाठी लवकरच घेऊन येईल बरं का हे मार्केटला, पण जरा थोडा वेळ द्या मित्रांनो. कसं झालेलं आहे, भरपूर कालावधी गेलेला आहे बरं का. आता 3 वर्षाचा काल झाला आहे, चौथ्या वर्षी. आता ह्या वर्षी मित्रांनो निश्चित डिसेंबरला धरल्यानंतर ह्या वेळेस मार्केटला विकू. ह्या वर्षी काही निसर्गाने साथ दिली नाही, थोडंसं धुकं पडल्यामुळं पूर्ण प्लॉट आपला ड्रॉप झाला. परंतु निसर्ग परमेश्वराच्या कृपेनं झाडांना काय थोडेफार फळं राहिली बरं का, 15-20 15-20. तर असो, तर चला मित्रांनो, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.